नमस्कार मित्रांनो, पहिले तर तुम्ही ही 3D animation व्हिडिओ बघा.
तो रक्षक आहे आपला.
कुणी आहे का? मला बाहेर काढा.
काय झालं कोळ्या?
आहा हा, इथलं पाणी किती गोड आहे. उतर ना खाली, पोटभर पिऊन घे.
खरंच का?
मग तर येतोच मी. बस रे बोक्या, आधी विचार करा मग कृती करा.
अरे मला.
ही मी माझ्या मोबाईलने बनवली आहे. हा, तर कशी वाटली व्हिडिओ? तुम्ही पण अशाच प्रकारच्या 3D animation व्हिडिओ बनवू शकता, ते पण तुमच्या मोबाईलवरून. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला 3D animation cartoon व्हिडिओ कशा बनवायच्या याचा प्रोसेस सांगणार आहे. व्हिडिओ सिंपल राहणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी जे स्टेप सांगतो ते फॉलो करा, कारण व्हिडिओमध्ये स्किप केली तर तुम्हाला काहीच समजणार नाही. कारण बाकी युट्यूबर जसे सांगतात की प्रॉम्प्ट तयार करा आणि त्याची इमेज जनरेट करा, असं यामध्ये काहीच नाही. फक्त सांगतो तिकडे लक्ष दिलात तरच तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बनवू शकता, ते पण तुम्ही फ्री. तर चला, व्हिडिओ टाइम वेस्ट न करता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, कोणतीही स्टोरी जनरेट करायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला स्टोरी हवी आहे. ती स्टोरी कुठनं घ्यायची ती तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला गुगल क्रोममध्ये जायचं आहे. गुगल क्रोममध्ये न्यू शीट ओपन केल्यानंतर आपल्याला ChatGPT search करायचा आहे. ChatGPT हा एक फ्री टूल्स आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कुठलीही पण स्टोरी टाकली तर तुम्हाला तो लगेच देणार आहे. तर ChatGPT आपण सर्च केला, सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट आहे त्याला आपण क्लिक केला. क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस येतो. इंटरफेस आल्यानंतर आपल्याला जी स्टोरी आवडेल त्यात टायटल टाकायचं आणि लगेच आपल्याला स्टोरी मिळते. सध्या मी एक स्टोरी सांगतो. मला मोठ्या सापाची स्टोरी दे 100 वर्ड्समध्ये. तर आता बघा, मी मोठ्या सापाची स्टोरी मागितली 100 वर्ड्समध्ये. पाहू शकता, आता थोड्या वेळातच आपल्याला ChatGPT story देणार आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही आता पाहू शकता लगेचच आपल्याला स्टोरी त्यांनी दिलेली आहे 100 वर्डमध्ये. मी वाचून दाखवतो. दूरच्या जंगलात एक प्रचंड मोठा साप राहत होता. तो शांत स्वभावाचा होता, पण त्याच्या आकारामुळे सारे जीव त्याला घाबरत. एके दिवशी एक छोटा खारीचा पिल्लू झाडावरून खाली पडला. सापाने त्याला अलगद उचलून सुरक्षित ठिकाणी नेले. हे पाहून इतर प्राणी समजले की आकार नव्हे, हृदय महत्वाचे आहे. तर मित्रांनो, ही अशी स्टोरी आलेली आहे.
तर पाहू शकता, तर याच्यामधून आपल्याला व्हिडिओ कशी जनरेट करायची आहे तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी जे सांगतो ते फॉलो करा. तर मित्रांनो, काही करायचं नाही, फक्त डोकं लढवा. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जी आपल्याला स्टोरी आलेली आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याला कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर एक वेबसाईट सांगतो, व्हिडिओ, ते आपल्याला गुगल क्रोमला मिळू शकते. त्याच्यामध्ये आपण न्यू शीटमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ क्लिक केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येते त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस येतो. इंटरफेस आल्यानंतर स्टार्ट फॉर फ्री याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर हा पेज ओपन होतो. हा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला बघा याच्यामध्ये दिसू शकतं text to व्हिडिओ, त्याच्यानंतर story to video, story to video, text to video अशा प्रकारचे व्हिडिओ. तर जे आपल्याला पहिली जी वेबसाईट आहे text to व्हिडिओ, आपलं जे TEXT आहे त्याच्यावरून आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहे. तर आपण त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला हा पेज ओपन होतो. तुम्ही पाहू शकता इथे TX व्हिडिओ असं लिहिले आहे. त्याच्यानंतर हा लँडस्केप मोड ठेवायचा आहे, कारण आपली स्टोरी आपण कॉपी केलेली आहे ती इथं प्रॉम्प्ट इथे पेस्ट करायची आहे. पेस्ट केल्यानंतर इथे व्हिडिओची लेंथ फक्त 10 सेकंदामध्ये येणार आहे आपल्याला. आणि इथे जनरेटचा तुम्हाला ऑप्शन दिसतो, त्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आपल्याला लगेचच इथेशी तुम्ही पाहू शकता प्रोसेस चालू झालेली आहे आणि थोड्याच वेळात आपल्याला पूर्ण जी व्हिडिओ आहे ती व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, प्रोसेस आपली पूर्ण झालेली आहे स्टोरीची आणि आपल्याला इथं स्टोरी पण आलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो.
दूरच्या जंगलात एक प्रचंड मोठा साप राहत होता. तो शांत स्वभावाचा, पण आकारामुळे सारे जीव त्याला घाबरत. हे दिवस झाडावरून एक छोटा खारीचा पिल्लू खाली पडला.
4K HD मध्ये आपली स्टोरी आलेली आहे. ही छोटीशी व्हिडिओ आली आहे. अशी प्रत्येक प्रॉम्प्ट आपण कॉपी केल्यानंतर आणि TEXT इथे केल्यानंतर या वेबसाईटला प्रत्येक व्हिडिओ आपण मर्ज करायची. मर्ज केल्यानंतर पूर्ण व्हिडिओ तयार होते आणि तुम्ही 4K HD मध्ये ही व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केल्यानंतर चॅनल 100% मॉनिटाईज होणार आहे आणि तुम्हाला मिलियन्समध्ये व्ह्यू येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.